नमस्कार. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय गुरुजन वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी आणि माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनो, जसे की आपल्याला माहीतच आहे, आज 2 ऑक्टोबर म्हणजेच राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त आपण या ठिकाणी जमलो आहोत. त्यानिमित्त मी तुम्हाला महात्मा गांधी यांच्याबद्दल जे काही दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे ही विनंती. महात्मा गांधी यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी होते. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरातमधील पोरबंदर या ठिकाणी झाला. त्यांनी आपले सुरुवातीचे शिक्षण ब्रिटिश शासित भारतात पूर्ण केले आणि उच्च शिक्षणासाठी ते लंडनला गेले. शिक्षण झाल्यानंतर ते आपल्या पत्नी कस्तुरबा यांच्यासोबत दक्षिण आफ्रिकेत गेले आणि तेथे काही वर्ष वास्तव्य केले. या काळात दक्षिण आफ्रिकेत राहणाऱ्या भारतीयांवर केल्या जाणाऱ्या अन्यायाविरुद्ध लढा देण्याच्या चळवळींमध्ये ते सक्रिय राहिले. एकदा दक्षिण आफ्रिकेत रेल्वेने प्रवास करत असताना एका युरोपियन प्रवाशाला त्याची जागा न मिळाल्यामुळे गांधीजींना फर्स्ट क्लासच्या डब्यातून बाहेर ढकलण्यात आले. येथूनच त्यांच्या मनामधील स्वातंत्र्याची मशाल पेटली आणि भारताला मुक्त करण्यासाठी ते कायमचे भारतात परतले. मायदेशी परतल्यावर त्यांनी 1917मध्ये चंपारण सत्याग्रहामध्ये सत्याग्रहाद्वारे स्वातंत्र्याची चळवळ सुरू केल्यानंतर ते 1920मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये सामील झाले. पुढे महात्मा गांधींचा लढा सत्याग्रह, अहिंसक चळवळ, सत्य आणि कायदेशीर लढाईने सुरू झाला. यानंतर त्यांनी सविनय कायदेभंग चळवळ, भारत छोडो आंदोलन, असहकार आंदोलन अशा अनेक चळवळी सुरू केल्या. 1930मध्ये त्यांनी दांडी यात्रा काढली. हजारो भारतीय या मोहिमेत सामील झाले आणि मिठाचा सत्याग्रह केला. भारतमातेला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी या चळवळीने लोकांना एकत्र आणले. गांधीजींना अनेकदा ब्रिटिश सरकारने तुरुंगात टाकले, परंतु त्यांनी कधीही हिंसेचा मार्ग स्वीकारला नाही. उलट दिवसेंदिवस संप आणि आमरण उपोषण सुरूच ठेवले. त्यांनी त्यांचा लढा सुरू ठेवला. ब्रिटिश राजवटीच्या तावडीतून भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी त्यांनी अनेक वर्षे संघर्ष केला. त्यांच्या संघर्षाचे फळ म्हणून 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले. त्यांनी हे स्वातंत्र्य हिंसाचाराने नव्हे तर अहिंसेने व शांततेच्या मार्गाने मिळवून दिले. 200 वर्षाच्या ब्रिटिश राजवटीत अनेक भारतीयांनी ब्रिटिश राजवट आपले भाग्य म्हणून स्वीकारली होती, परंतु महात्मा गांधींनी भारतीय लोकांच्या हृदयात पुन्हा स्वातंत्र्याची आग पेटवली आणि भारतमातेसाठी लढण्यास प्रेरणा दिली. जय हिंद, जय भारत.